हिंदू पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून मारले. हा हल्ला म्हणजे नृशंसपणाची परिसीमा होती. भारताच्या आत्म्यावर, इथल्या चिरंतन संस्कृतीवर व या देशाच्या सार्वभौमत्वावर हा हल्ला झाला होता. हिंदू पुरुषांचे कपडे काढून त्यांना मारण्यात आले. जा जाके मोदी को बोल दे असे उद्दामपणे सांगण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपला विदेश दौरा सोडून थेट भारतात परतले व त्यानंतर सुरू झाली ती या अमानुष हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याची तयारी. तयारी सुरू असतानाच पंतप्रधानांची देहबोली काहीतरी वेगळेच सांगून जात होती. प्रत्येक भारतीय आपलं सरकार काय ऍक्शन घेणार आहे याचकडे डोळे लावून बसला होता. मधुबनी येथे झालेल्या सभेत पंतप्रधान मोदी म्हणाले, मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं कि जिन्होंने भी ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी. अब आतंकियों की बची कुची जमीन भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है. एक सौ चालीस करोड़ भारतीय लोगों की इच्छा शक्ति अब आतंक के आकाओं की कमर तोड़ कर रहेगी. शेवटी प्रतिशोधाची प्रतीक्षा संपली. सात मे रोजी ऑपरेशन सिंदूर असे नाव असलेल्या या मोहिमेत भारतीय सेनेने केवळ पाकिस्तान व्याप्त काश्मीरच नव्हे तर प्रत्यक्ष पाकिस्तानात जाऊन हवाई हल्ले केले व दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करून टाकले. नऊ ठिकाणी लक्ष्यभेद केला आणि तोही केवळ पंचवीस मिनिटांच्या अवधी. ऑपरेशनसाठी योजलेले नाव अनेकार्थाने प्रतिकात्मक असल्यामुळे ते साऱ्या भारतीयांच्या मनाला स्पर्श करून गेले. सिंदूर हे केवळ हिंदू स्त्रीच्या सौभाग्याचे प्रतीकच नव्हे तर ते शौर्याचे आणि विजयाचे देखील प्रतीक आहे. प्राचीन काळापासून योद्धे रणांगणावर जाण्याआधी कपाळी टिळा लावत असत. हा टिळा त्यांच्या पराक्रमाचे आणि ध्येयनिष्ठेचे प्रतीक असे आणि म्हणूनच ऑपरेशन सिंदूरचे नाते या योद्ध्यांच्या पराक्रमाचे आणि परंपरेशी आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद यासारख्या अनेक दहशतवादी संघटनांचे तळ हल्ला करून उद्ध्वस्त करण्यात आले. ऑपरेशन सिंदूर म्हणजे भारतीय स्वत्वाचा नवा आविष्कार आहे. पहलगाममध्ये निशस्त्र हिंदू बांधवांना त्यांचा धर्म विचारून मारले. या हल्ल्याने विकृतीचे टोक गाठले आणि या हल्ल्याला भारताने दिलेले प्रत्युत्तर जगाला चकित करणारे आहे. तब्बल नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक करणे यासारख्या गोष्टी कधी कोणी कल्पनाही केली नसेल. या कृतीमुळे क्रूर इस्लामी दहशतवादाला गेल्या अनेक वर्षात दिलं नव्हतं त्याच्यापेक्षा जबरदस्त उत्तर मिळालं आणि म्हणूनच ऑपरेशन सिंदूर हे सार्थ ठरलं. या कृतीमुळे ऑपरेशन सिंदूर हे नाव सार्थ ठरलंच, पण त्याशिवाय भारताची लढाई ही कोणत्या विचारसरणीचं प्रतिनिधित्व करते याचा योग्य संदेश जगाला मिळाला. पहलगाम हल्ल्यामध्ये शुभम द्विवेदी यांना तू हिंदू आहेस का असे विचारले व त्यांच्या पत्नीसमोर त्यांच्या डोक्यात गोळ्या झाडून त्यांना ठार केले.
दहशतवादी तळ उद्ध्वस्त करून भारतीय सेनेने या गोष्टीचा बदला घेतला. ज्या भगिनींच्या कपाळावरील कुंकू पुसले गेले त्या भगिनींच्या सूड भारतीय सेनेने अचूक घेतला आहे. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारतीय सेनेने आपल्या सिद्धतेची व मारक क्षमतेची ओळख केवळ पाकिस्तानलाच नव्हे तर साऱ्या जगाला करून दिलेली आहे. आज भारतीयाचा ऊर भरून आलेला आहे. माणूस मारण्यात आनंद नसतो तर माणसाचा तर देशाचा सन्मान जपण्यात आनंद असतो. रावणाने सीतेचे हरण केले, हनुमंताने साऱ्या लंकेला आग लागून टाकली, ही आपली परंपरा आहे. मध्यंतरी आपल्याला त्याचे विस्मरण झाले होते. आपली प्रतिमा जगात भित्रा व शांततेच्या पोकळ बाता करणारा व सामर्थ्याचा अभाव असणारा देश अशी झाली होती. ऑपरेशन सिंदूरने ही प्रतिमा पुसून ये नया भारत है हे जगाला दाखवून दिले आहे. आम्ही कोणावर हल्ला करत नाही, परंतु आमच्यावर कोणी हल्ला केला तर जशास तसे या भाषेत त्याला आम्ही उत्तर देतो हे जगाला दाखवून दिले आहे. जो देश सारे अपमान मुकाटपणे सहन करतो त्या देशाला जगात किंमत राहत नाही. नागाने जर फणा उगारला नाही तर शेंबडी पोरं देखील त्याला काठीने जखमा करतात. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताने आपला फणा उगारला आहे. ऑपरेशन सिंदूर अजून संपलेले नाही तर यापुढचा प्रत्येक दहशतवादी हल्ला हा युद्धात मानले जाईल व दहशतवादाला पोसणाऱ्या राष्ट्राला या जगाच्या नकाशावरून कायमचे पुसले जाईल. हाच ऑपरेशन सिंदूरचा संदेश आणि हेच ऑपरेशन सिंदूरचे यश. भारत माता की जय.